बातमी सतीश भोसले संदर्भात. खोक्या उर्फ सतीश भोसलेचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. सुरेश धसांनी मुख्यमंत्री होण्याची त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे. अण्णा आता आमदार, भविष्यात मुख्यमंत्री व्हावे, मी भाजपाच्या पदावर मात्र मी अण्णा प्रेमी असं सतीश भोसलेने यामध्ये म्हटलेलं आहे. 2 गुन्हे दाखल होऊनही सतीश भोसले अद्यापही फरार आहे. सतीश भोसले भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. 2 गुन्हे दाखल झाल्यानंतर अद्यापही तो फरार आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याचा आणखी एक हा व्हिडिओ समोर आलाय.
ते मुख्यमंत्री व्हावा हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षाचे व्हावा, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णाप्रेमी आपण आणि अण्णाप्रेमीच राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे, आज मी एका भारतीय जनता पक्षाच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा पहिला असणार आणि अण्णाच्या पदावर असणार.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, अद्यापही हा सतीश भोसले हाती आलेला नाहीये, त्याच्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का? कारण अजून एक व्हिडिओ त्याचा समोर आलेला आहे आणि असे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतच आहेत.
जान्हवी, जर आपण बघितलं तर 2 ते 3 दिवस झाले सतीश भोसले उर्फ पार्टी पण त्याचं ठेवतात नाव, अनेक नाव आहे त्याच्या उर्फचे. हे 2 दिवसापासून व्हायरल झालेलं आहे. कधी गाडीत पैसे फेकताना, कधी रूम मध्ये पैसे फेकताना किंवा हेलिकॉप्टर मधून उतरताना किंवा शाळेतल्या मुलांना धमकी देताना. आज तर चक्क असा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की सुरेश धस जर आमदार झाले तर ते मंत्री होतील, मुख्यमंत्री होतील, असं वक्तव्य केलेलं आहे सतीश भोसले यांनी. ज्या दिवशी 2 गुन्हे दाखल झाले होते सतीश भोसलेवर, त्या दिवशी ते बीड जिल्ह्यातच होता. एका दिवशी ते बीड शहरात होता, दुसऱ्या दिवशी शिरूरमध्ये होता असं सूत्रांनी सांगितले. पण पोलिसांनी त्याला धरलं नव्हतं. अजून सुद्धा ते पोलिसांच्या ताब्यात नाही. पोलीस त्याचा शोध घेत आहे.
पोलीस जाणून बुजून आमिर पकडत नाहीयेत कारण तो अद्याप फरार आहे, अजूनही मिळालेला नाहीये.
म्हणजे
पोलीस जाणून बुजून ही दिरंगाई करतायत का?
नक्कीच आपल्याला असंच म्हणावं लागेल की कारण की जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा सतीश भोसले हे बीड जिल्ह्यातच होता आणि विशेष म्हणजे ज्या दिवशी गुन्हे दाखल झाले ते बीड शिरूर तालुक्यातच होता, तरी सुद्धा त्याला पोलिसांनी मुसका आवडला नव्हता. आज पोलीस म्हणतायत की आम्ही त्याची शोध घेतात, म्हणजे जे माणूस बीड शहरात किंवा बीड जिल्ह्यात होता त्याला धरता आलं नाही. आता त्याचं माध्यमातून एवढा प्रसार झालेला आहे, त्यानंतर पोलीस म्हणतात की आम्ही त्याची शोध घेत आहोत.
मात्र आमिर, सुरेश धस यांनी पाठिंबा काढून घेतलेला आहे, याचा पाठराखण करत नाहीयेत असं म्हणतायत ते. ते म्हणतायत जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे म्हणून.
नक्कीच सुरेश धसांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे, पण हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आजचं की अण्णा तुम्ही आमदार व्हावं, मंत्री व्हावं, हे असं वाटतंय की हे इलेक्शनच्या आधीचा व्हिडिओ असावा, कारण की प्रचारच्या टायमाला जर ह्यांनी क्लिप तयार केली असेल, आज ते सोशल मीडियातून बाहेर आलेलं आहे. जान्हवी.
जी, अगदीच. धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.